यानंतर पाहूयात आमचा खास रिपोर्ट. राज्यात सध्या आरक्षणावरून मोठा वाद पाहायला मिळतोय. प्रत्येक समाज आरक्षणासाठी रस्त्यावरती उतरतोय. मराठा, धनगर आणि बंजारा समाजाची आरक्षणासाठी आंदोलनं सुरू आहेत. दरम्यान Dharashiv जिल्ह्यामधील तरुणाई सध्या सुरू असलेल्या या आरक्षणाच्या प्रश्नाकडे कशी पाहते? या वादामुळे महाराष्ट्राच्या विकासाची गाडी खरंच पुढे सरकणार आहे का? तसंच ग्रामीण भागामध्ये या संघर्षामुळे सामाजिक तणाव वाढतोय का? या सगळ्याविषयी कायद्याचे शिक्षण घेणारे डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांची बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये पुन्हा तुमचं स्वागत. आणि जातिवंत महाराष्ट्र भाग दोन याच्यातला आजचा पण भाग मला वाटतं की फार महत्त्वाचा आहे. फार तुम्ही वैचारिक चर्चेची अपेक्षा धरू नका, कारण खऱ्या अर्थानं जेनजीच्याही पुढची मुलं आहेत ही. दोन हजारच्या नंतर, दोन हजार नऊच की रे, दोन हजार नऊच्या नंतर जन्मलेली, काही अकरावी कॉमर्सचे विद्यार्थी आहेत, काही बी एचे विद्यार्थी आहेत आणि काही बी एस सीचे विद्यार्थी आहेत. मी असं म्हणतो की महाराष्ट्र एका विशिष्ट टप्प्यावरती आज उभा आहे आणि ह्या टप्प्यावरती महाराष्ट्र कुठल्या दिशेला जाईल याचं मंथन वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहे. आणि म्हणून मी म्हटलं की नाना पाटेकरापासून, मनोज जरांगे पाटलापासून ते लक्ष्मण हाकेपासून ते अगदी प्राध्यापक मंडळी, महाराष्ट्रातली विचारवंत मंडळी, जसं सदानंद मोरे सर बोलले आपल्याशी, तर हे का बोलणं गरजेचं आहे, तर व्यक्त झाल्यानंतर जे प्रश्न निर्माण झाले त्यात काय मार्ग निघू शकतो ह्याबद्दल सरकारलाही मार्गदर्शन होईल. विरोधी पक्ष ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात करू इच्छित आहेत त्यातनंही त्यांना दिशा मिळेल. श्री शरद पवार आज कोल्हापूरमध्ये होते आणि ते असं म्हणाले की कितीही किंमत चुकवावी लागली तरी चुकवा, पण महाराष्ट्र त्यातली जी सामाजिक वीण महाराष्ट्रातली उसवत चालली आहे ती जरा आपल्याला थांबवता आली तर बघायला पाहिजे. अर्थात शरद पवारांच्या त्या बोलण्यात असं दिसत होतं की त्यांना कशाचा तरी अंदाज येतोय आणि इतका मोठा सीझन व्यक्ती अशा पद्धतीने बोलतो. काल पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी असा प्रतिवाद केला की पवार एक्स बोलतात तेव्हा आपण वाय वाय समजायचं असतं, है ना. तर आता मला जरा सगळ्यांना हे माहिती आहे की महाराष्ट्रात सध्या काय चाललंय, कशावर बोलतोय आपण? आरक्षणावर, गावागावात, घराघरात, हो ना? काय बोलतात, चर्चा काय होते?
सर, आरक्षण आता आपल्या ह्याच्यामध्ये काय चालू, महाराष्ट्रामध्ये जे आरक्षण चालू आहे, जे जरांगे पाटील त्यांचे ही करायलेत, प्रतिनिधी करायलेत, तर माझं काय म्हणणं आहे त्याच्याबाबत की अ, माझं वय आहे सोळा वर्ष.
तुझं वय किती? हं
माझं म्हणणं आहे की अ, शिक्षणामध्ये सगळ्यांना द्यावं आरक्षण, पण आपला नोकरीमध्ये देऊ न, म्हणजे सगळ्यांना सेम असावं, मेरिट सेम असावं.
हं
आता कसं मी होतो आठवीत तेव्हा मी N M M M M S म्हणून परीक्षा दिली, त्यामध्ये मला ऐंशी मार्क पडलेले आणि माझ्या मित्राला पासष्ट होते, पण त्याला शिष्यवृत्ती लागू झाली कारण की ती त्याला आरक्षण होता आणि मला नाही झाली कारण की मी ओपनमध्ये येतो, मला आरक्षण नाही.
बर हम्म हम्म
त्यामुळं माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे द्या, पण अ, शिक्षणामध्ये द्या, नोकरीमध्ये सगळ्यांना आरक्षण सेम असावं, सगळ्यांना मेरिट सेम असावं, असं माझं म्हणणं आहे.
अच्छा, पण तुझा तर मुद्दा शिक्षणापासून सुरू झाला होता का, तू आता दुसरीकडे गेला.
ती कसं आहे आता सर, शिक्षणा शिक्षणापुढचंच नोकरी आहे ना. आपण शिक्षणामध्ये आपल्याला सवलत भेटली तर नोकरी पुढे जाऊ.
हां, आलं लक्षात तुम्हाला? किती सोळा वर्षाचा मुलगा महाराष्ट्रालाही सांगतोय. हां,
तर आता म- पुढील उच्च शिक्षणासाठी आता जर आरक्षण नसलं तर फीस आपण ओपनच्या मुलांना जास्त भरावी लागते. मग जर आरक्षणात सवलत जर मिळाली, सर माझंच उदाहरण म्हणलं तर
तुझंच उदाहरण सांग बरं मला. उठून उभा राहा जरा. हां,
अ, की न- ओपनच्या कास्टवाल्यांना अ, पूर्ण कॉलेजची जेवढी फीस असती तेवढी पूर्ण भरावी लागते आणि जे असे कास्ट वाईज असतात त्यांना आ, जी कॉलेजची पूर्ण फीस आहे त्यातल्या निम्म्याच्या निम्मी भरावी लागते.
अरे पण त्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला म्हणून आपण आता तसे त्यांना सवलत दिली ना.
मग सर जे आता ज्यांना आरक्षण नाही त्यांच्यावर बी आता मागच्या लोकांना माहीत नव्हतं, पण जे आता पुढील पिढी आहे त्यांना कळतंय ना की आरक्षण आपल्यासाठी किती गरजेचं आहे ते.
तुझं मत त्यामुळं आरक्षणाचं पाहिजेच पाहिजे, बरोबर?
हम्म. कारण सर अ, गुणवत्ता बघून जर म्हणलं तर पंचावन्न टक्के घेणारा नोकरदार आहे व पंच्याण्णव टक्के घेणारा हा सुशिक्षित बेरोजगार आहे. म्हणून आरक्षणाची मर्यादा म्हणजे आरक्षण हे समाजाला भेटण्याची म्हणजे अशी गरज आहे असे.
मराठा समाजाला भेटायला पाहिजे असं तुझं मत आहे. दीदी मला सांग, तुला किती फीस भरायला लागते? हां, किती फीस भरलीस तू? हां, तू सांग मला.
सातशे वीस.
सातशे रुपये. तू कुठल्या समाजाची आहे? तर हा प्रश्नही औचित्याला धरून नाही आहे, पण आता दुर्दैव आपलं की आपल्याला ह्या अशा गोष्टीबद्दल बोलायचं, तरी मी हा प्रश्न टाळतो तुझ्यासाठी. तुला गरज आहे आरक्षणाची का मिळतं तुला आरक्षण?
आहे.
आहे आरक्षण तुला?
मिळते.
तुला पण आरक्षण आहे तुला?
नाही.
तुला मग तुला काय अडचण आहे? सगळं चांगलं आहे की तुझ्याकडे. हां हां हां,
आरक्षण नाही. मी ओपन आहे. म्हणजे शिक्षणाबद्दलच सांगायचं झालं तर ओपनवाल्याला असं समजतात की त्यांना जास्त हे आहे, शेती वगैरे असती.
असेल ना तुझ्याकडे शेती आता चांगली आहे.
आहे ना, पण शिक मला आठ एकर आहे.
हां, किती एकर शेती आहे तुला? हम्म
पण असं समजतात की बाहेर असं एन टीवाल्यांना हे जास्त असं शिक्षणाबद्दल असं कशाच्या पण सवलती वगैरे सगळे असतात, पण ओपनवाल्याला का बरं नसतात?
हम्म
कारण त्यांना आरक्षण नाही.
हम्म
ओपनवाल्याला असं समजतात की
तुम्ही दोघी एका डेस्कवर बसता का?
हो.
हां, मग असंही बोलते त्या चर्चा होते का तुमची कधी?
हो.
मग तुझं काय मत असतं?
आरक्षण मिळावं सगळ्यांनाच.
तिला पण?
हो.
तुझं जाणार की? तुझं पण चर्चा होती तिच्याशी?
सर कुणाचं जाऊ नये, पण सगळ्यांना सेम असावं.
हां,
सेम असावं.
असं ह्यांना एन टीवाल्याला जास्त असावं, ओपनवाल्याला कमी असावं असं नाही.
हम्म हम्म
सगळ्यांना समान असावं. शिक्षणाबद्दल शिक्षणाबद्दल सगळे सेम असावे.
हम्म
असं कुणा आता माझ्याच भावाचं सांगायचं झालं तर त्याला अठ्ठ्याण्णव असे ती ह्याचं करते स्पर्धा परीक्षा, त्याला अठ्ठ्याण्णव असते तर ती लागत नाही.
हम्म हम्म
त्याचा मित्र त्र्याण्णववाल्या त्र्याण्णववाला लागतो, पण ती अठ्ठ्याण्णववाला लागत नाही.
मग ते भाऊ काय म्हणते घरी आल्यावर?
ती म्हणते आरक्षण नाही म्हणून आपण लागत नाही. किती पण कष्ट करा, पण ते अठ्ठ्याण्णववाला लागत नाही आणि त्र्याण्णववाला लागतंय.
अच्छा, हे सगळ्या मुलांना एकच प्रश्न विचारतो मी, आपल्या गावात सध्या आरक्षणाची चर्चा होते की होत नाही? सगळ्यांच्या गावात? तुझ्या पण गावात काय चर्चा होते? पारापारावरती चर्चा चालली काय सध्या?
हो, तेच चर्चा चर्चा म्हणजे आता
हा, चर्चा काय आहे? हम्म
आता बघा, माझ्या पण सोबतचे जे मुली आहेत खूप हुशार आहेत, पण असं होतंय की ती कास्टमध्ये बसत नाहीत, त्यामुळे त्यांना पुढे जाता येत नाही.
हम्म
म्हणून मला असं वाटतं की मराठा कास्टमध्ये खूप अशी खूप असे जण आहेत की ज्यांची घरची परिस्थिती चांगली नाही, पण ते खूप हुशार आहेत.
हम्म
अशा विद्यार्थ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे असं मला वाटतं.
खरं तर आरक्षण मुस्लिम समाजाला जास्त गरजेचं आहे माझ्या मते, हा, कारण ते हायकोर्टाने टिकवलेलं आहे. दोन आरक्षणं आधीच्या सरकारनं दिली होती, देवेंद्र फडणवीस सरकारने, हायकोर्टाने जजमेंट दिलं आणि ते जजमेंट नलिफाय जेव्हा झालं, म्हणजे फडणवीस सरकार याच्या आधीची गोष्ट सांगतोय मी, तेव्हा एकच आरक्षण टिकलं होतं आणि ते होतं मुस्लिम समुदायाचं. कारण राजेंद्र कोचर समितीचा अहवाल असेल, मिश्रा कमिटीचा अहवाल असेल, गरज नाही खरं तर मुसलमान समुदायात सगळेच लोक श्रीमंत आहेत, श्रीमंत आहेत सगळे.
नाही, तसं नाही आहे. नाही नाही, तसं नाही आहे ना.
हां,
काही असे सगळे सिमेंट असं असतात असं तर नसतं ना.
हम्म.
आणि जी खाली आहे त्यांना वर यायचा चान्सेस भेटत नाही आहे ना आरक्षण असल्यामुळं, म्हणून त्यांना पण आरक्षण पाहिजे वर येण्यासाठी.
मुसलमानांना आरक्षणाची गरज आहे.
हो आहे, कारण त्यांना पण त्यांना पण पुढे जाण्याचा चान्स भेटत नाही, त्यांना पण ओपनमध्येच घेतात ना. त्याच्यामुळं आता अकरावी बारावीत पण जेव्हा माझं ॲडमिशन झालं तर ओपनमधून झालं होतं ना.
त्यावेळेला तुला किती फीस भरायला लागली रे?
मला दहा हजार रुपये फीस भरावी लागली होती.
हम्म.
आणि तीच माझी जी फ्रेंड होती तिना क्ला कास्टमध्ये बसली तिनं आणि तिला साडेसातशेमध्ये ॲडमिशन झालं होतं ना.
हम्म.
मग असं तर म्हणता येत नाही की मुस्लिमना पण आरक्षण नाहीच म्हणून.
हिला सगळ्यांनाच आरक्षण पाहिजे. तुला कशासाठी पाहिजे आता आरक्षण?
शिक्षणासाठी पाहिजे.
हो दीदी, तुला कशासाठी पाहिजे भाई?
एजुकेशन के लिए ही चाहिए, क्योंकि सबको सेम चीज़ मिलनी चाहिए ना.
एज्युकेशन के लिए चाहिए.
एक्चुअली एक जन को ज़्यादा मिल रहा है, एक जन को कम मिल रहा है, ऐसा तो नहीं है.
अरे भाई सुनो, हा.
सब लोग एक ही स्टेट में रहते हैं, सबको एक ही चीज़ चाहिए. और ये बोल रहे कि ये ओपन वाले तो इनको नहीं मिलेगा, ये कम वाले, ये माइनर है तो इनको ज़्यादा मिलेगा, तो ऐसा नहीं होना चाहिए ना.
हम्म. अच्छा, मला अजून एक सांगा, आपल्या सगळ्यांच्या गावामध्ये सध्या सगळं खूप चांगलं वातावरण आहे, सगळेजण सगळ्या जाती एकत्रित राहत आहेत, एकत्रित नांदतायत, हं, सगळेजण आपापल्या कार्यक्रमामध्ये जात आहेत, असं चालू आहे का? नाही? मग काय चाललंय? काय चाललंय तिथे तुझ्या गावात?
सर्वजण जाते सर एकमेकांच्या गावात, पण जास्त ओपनचे कास्टवाल्यांच्या इथं जात नाही आहेत.
हा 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 जात नाहीत.
हां.
हा, म्हणजे कास्टवाल्याच्या लोक ओपनच्या इथे जात नाहीत.
नाही, तसं ते तिथं आपण सांगितल्यानंतर, पण ओपनचे कास्टवाल्याच्यात जात नाहीत.
हा, ओपनचे कास्टवाल्याच्यात जात नाहीत. हे सगळ्यांच्या गावात, तुझ्या गावात चाललंय का असं आता?
नाही, म्हणजे माझं असं मत आहे की आता मी आहे ओपन आणि कसं आहे, जर नीट जेई असे एक्झाम बघितले तर ओपनवाल्यांना काय करावं लागतं, मार्क्स जास्त घ्यावं लागतात आणि वरून जर त्यांना म्हणजे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर वरून फीज पण जास्त द्यावी लागते.
नाही? हम्म.
म्हणजे आपणच मार्क पण घ्यायचे आणि आपणच फीज पण द्यायची.
ते अवघडच झालं मग आपलं ते.
म्हणून असं वाटतं की, पण मी कोण कोणत्याही जातीला किंवा धर्माला काही म्हणत नाही आहे, पण माझं म्हणणं आहे की कोणी मागे लाव राहू नये आणि कोणी असा राहू नये की एक पुढं आणि एक मागं.
हम्म. हम्म. ठीक आहे, मी एक प्रश्न विचारतो मुलांना. आपला महाराष्ट्र हा गेल्या काही वर्षामध्ये अधिक जातीयवादी झाला आहे असं किती जणांना वाटतं? हात वर करा बरं. प्रश्न कळला का? नाही कळला प्रश्न. प्रश्न सांगतो. आपला महाराष्ट्र गेल्या काही वर्षामध्ये अधिक जातीयवादी झाला. प्रत्येकाला आपापल्या जातीचं मूल्य कळायला लागलं, दुसऱ्याच्या जातीबद्दल त्याचं काहीतरी मत तयार झालं, असं किती जणांना वाटतं? त्यांनी हात वर करा बरं. मग महाराष्ट्रात सगळं चांगलं चाललंय. अरे मग हाच प्रश्न होता, नाही म्हणता. प्रश्न नीट कळला नाही तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाढला का नाही? अरे मग हाच प्रश्न होता. असं किती जणांना वाटतं? त्यांनी हात वर करा बरं. महाराष्ट्रात जातीवाद वाढला असं किती जणांना वाटतं? हा, किती जणाला? तुला पण वाटतं का? ये इकडे जरा इकडे. काय सगळे हुशार हुशार मागं बसलेले आहेत. हा, तुझं काय मत आहे दीदी? महाराष्ट्रात तुझ्या गावात कसं चाललंय? सगळं व्यवस्थित आहे?
हो.
सगळे पारावर बसून सगळे गावातले?
नाही, ते आता ते आता आपण अ, इथं शिकतो शिकतो ना, ॲडमिशन ते घ्यायला तर ते फीज ओपनवाले वेगळे, कास्टमध्ये वेगळे, तर त्याच्यानुसार आम्हाला माहीत व्हायला की आधी माहीत नसते ना लहानपणी.
नाही? तुझ्या घरी काय चर्चा करतात आई वडील सांगा.
काय नाही, ते न्यूज बघते आणि <laughs> चर्चा करते तेवढीच.
काय चर्चा करते? आपल्याला कसं नाही मिळालं?
नाही, मी काय ते हे आरक्षण आहे म्हणा.
मग तुझ्या घरात तर अशी चर्चा असेल, मराठा समाज आपल्या अन्याय करायला लागला.
नाही, सगळ्यांना इक्वलिटी पाहिजे ना शिक्षणात, तर सगळ्यांना इक्वल धरलं पाहिजे.
बर,
हां, बाकी पुढे बघता येईल पण.
तुझ्या गावात काय चाललंय का सध्या? व्यवस्थित आहे का? गाव कुठलं तुझं?
तेरखेडा.
तेरखेड्याचीस तू. मग तुझ्या गावात चर्चा काय सध्या?
हां. आरक्षण.
फक्त आरक्षणाची चर्चा.
हां, बाकीची पण आहे ना.
हा हा, पण आरक्षणाचीच जास्त चर्चा. आणि चर्चा काय असते?
हो आहे. चर्चा म्हणजे आरक्षण सगळ्यांना समान भेटलं पाहिजे की पर्सेंटेजनुसार जॉब भेटायला पाहिजेत ना.
हम्म,
मग कास्ट वाईज नाही भेटायला पाहिजेत.
तुला असं वाटतं? मग हिला नाही असं वाटत.
हां.
तुझं काय नाव पूर्ण?
अंकिता बालाजी करवर.
मग तुझं काय मत अंकिता सांग.
सगळ्याला समान भेटायला पाहिजे आरक्षण आणि सगळ्याला आपल्या मार्क असले ना त्याच्या.
तुझ्या गावात काय चाललंय सध्या?
आम्हाला आरक्षण नाही आहे, त्यांना घरी काही चर्चाच होत नाही. लिंगायत समाज आहे ना, त्यांना आरक्षण नाही.
हा, मग लिंगायत समाजाला पण आता हळूहळू मिळायला लागलीत ना वेगळ्या जाती?
नाही, म्हणजे चर्चा तर नाही आहे अजून गावात.
नाही?
नाही.
ई डब्ल्यू एस मधनं आपल्याला मिळतंय थोडं बहुत.
हा, मग जे जर आजोबांचे त्यांनी कास्ट असले तर पुढे लागू होतात, त्यांचे नाही म्हणून मला पण नाही आहे.
हम्म, अच्छा. तिला मी मगाशी बोलतो, तू आलीच नाही दीदी इकडे. असं आहे, तुझ्या गावात काय चाललंय हा प्रश्न होता माझा. ही बोललीच नाही, तू बोललीस.
असं आहे की महाराष्ट्रातला कोणताही गावातला, ज्याला आपण पार म्हणतो, कठडा म्हणतो, त्या कठड्यावरती आज हीच चर्चा सुरू आहे की हे काय चाललंय आणि कशा पद्धतीने चाललंय. तुझं गाव धाराशिवचा प्रॉपर आहेस तू.
Dharashiv इथलाच. हो.
शहरात कुठे चर्चा होते का? होते सोशल मीडिया.
नाही.
तुझं तिथे काय चर्चा बाबा
पाटोदा. अ, आरक्षण भेटायला पाहिजे, कारण की गरिबांना न्याय मिळाला पाहिजे, अ, शिक्षणासाठी सवलत मिळायला पाहिजे ओपनवाल्यांना.
असं तुला वाटतं?
हम्म.
आणि घरी चर्चा काय करतात वडील?
घरी म्हणजे मला आता पॉलिटेक्निकला इंजिनिअरिंग करायचं होतं इथे धाराशिवला.
हम्म हम्म
मला सत्तर मार्क आहेत, माझा नंबर लागला नाही. आणि माझा मित्र आहे पासष्ट मार्काचा, त्याचा नंबर लागलेला.
दुसऱ्याचा काय त्याच्याबद्दल तुला वाईट वाटलं?
हां.
मित्राबद्दल वाईट, त्याला बोलतोस तरी का नाही आता?
नाही बोलता की, पण आरक्षण भेटायला पाहिजे असं वाटतं मला.
अरे आपला कोणी मित्र ह्या आरक्षणाच्या लढाईत आपण त्याच्याशी बोलणं बंद केलं असं झालंय का कुणाबरोबर? अजून तरी सुदैव आहे महाराष्ट्राचं, या पातळीवर आपण गेलेलो नाहीये. पण मला खात्री आहे की काही दिवसामध्ये दुर्दैवाने अशी सुद्धा वेळ येऊ शकते, अशी महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवत चालली आहे. बरं, आता कोणाला काही मार्ग दिसतो का बाबा याच्यात? तुला आहे सांगत बोलली आहे, पण त्याला रिपीट मी तिला संधी देतो, सगळ्यांचंच प्रतिनिधित्व करते. तुला काय मार्ग दिसतो?
मला असं वाटतंय की आरक्षण देताना कास्ट न बघता एखाद्याचं उत्पन्न किती आहे, कारण कोणतीही कास्ट असली तरी त्यात लहान मोठा असा आहेच आपल्या.
ठीक आहे, थांब आता एक मिनिट, याच्यावर मी एक कौल घेतो मुलांचा.
हां.
स कुणाला असं वाटतं की आरक्षण हे फक्त ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाही अशांनाच मिळायला हवं, असं किती जणांना वाटतं? त्यांनी हात वर करा बरं. आर्थिक निकषावरतीच आरक्षण द्यायला हवं असं किती जणांना वाटतं? फिफ्टी फिफ्टी पर्सेंट झालं इथे. हां, तुझं हे सोल्युशन होतं.
हां. म्हणजे कसं मराठा कास्टमध्ये ज्यांच्याकडे ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, आता आरक्षण जरी भेटलं तरी ज्यांची परिस्थिती चांगली आहे तेच त्याचा फायदा करून घेणार आणि जो गरीब आहे तो गरीबच राहणार. त्यामुळे.
मला जरा प्राध्यापक वृद्धापैकी कुणाला तरी विचारायचं आहे की अलीकडच्या काळामध्ये ह्याचं रिफ्लेक्शन क्लासरूममध्ये होतंय का?
अ, जातीवर आधारित
हां, जरा एक मिनिट.
आणि आर्थिक निकषावर आधारित
हम्म.
एक सध्याची सध्याची समाजाची परिस्थिती जर आपण बघितली तर यामध्ये समाजाचा जो काही आर्थिक स्तर उंचावावा म्हणून हे आरक्षण आणलं गेलेलं होतं.
हम्म.
प्रत्येक समाजामध्ये म्हणजे आर्थिक परिस्थितीनं गरीब असणाऱ्यांची पण संख्या भरपूर मोठी आहे आणि त्यात धनाढ्य लोकांची पण संख्या फार मोठी आहे. खरं तर सध्या जर आरक्षण द्यायचं असेल तर ते केवळ हे आर्थिक निकषावरच दिलं गेलं पाहिजे, तरच समाजाची आर्थिक
असं बऱ्याच जणांचं मत आहे. पण आता हे हे जे सामाजिक विण उसवल्याचं दिसतंय असं लोक म्हणतायत म्हणून, पण त्याचं रिफ्लेक्शन क्लासरूममध्ये दिसतं का?
क्लासरूममध्ये दिसत नाही आहे.
नाही ना?
हां, क्लासरूममध्ये विद्यार्थ्यांची एक वैचारिक लेवल बघता केवळ त्यांच्यासमोर जे मीडियाद्वारे समोर उभा केलं जातं त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या ह्याच्यातून आपल्याला उमटलेलं दिसून येतं.
येतं. हम्म. हम्म.
त्यामुळं खरं तर जे काही समाजाचे पुढारी आहेत, नेते आहेत, जे की पुढं आलेले आहेत, की त्यांनी खरं तर शासनाकडं, सरकारकडं अशी मागणी केली पाहिजे की रोजगाराच्या संधी वाढवा, आम्हाला आरक्षण नको, रोजगाराच्या संधी वाढवा. ठीक आहे ना, अठ्ठेचाळीस टक्के ओपनला आरक्षण आहे, शंभर पैकी अठ्ठेचाळीस ओपनची लागतात. रोजगार दोनशे करा, शहाण्णव मुलं लागतील ना.
हम्म. ठीक आहे, म्हणजे सरांच्या सरांच्या ह्या मताचा एक भाग जो आहे, बरोबर, इथे थांबतोय आपण, कारण सरांच्या त्या म्हणण्याचाच मतितार्थ पुढं असा आहे की मुळात हा ॲग्रेरियन क्रायसिस आहे, शेतीतनं तयार झालेले हे प्रश्न आहेत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याची उत्तरं ही काही आरक्षणाच्या माध्यमातून जातात की नाही ते आता मनोज जरांगे पाटील आणि बाकीचे लोक त्याच्याबद्दल अधिक चांगल्या पद्धतीने बोलतील.
तुम्ही तुम्ही रोजगाराच्या संधी वाढवाव्या.
मंथनच सुरू आहे, त्यामुळे मी माझं मत कधीतरी शेवटी तुम्हाला सांगेनच, या क्षणाला नाही सांगणार. पण ही चर्चा मी खुली ठेवलेली आहे की अनेकांना अनेक पद्धतीनं मतं द्यावी अशी वाटत असेल तर त्यांनी द्यावी. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण ते तुम्ही तुमची मतं जरूर मांडा. कॅमेरामॅन निकेतन मानेसा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv. धन्यवाद, thank you मित्रांनो.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.